नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता ईश्वरी आणि सुप्रिया अर्णवला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्णवला ती सगळी स्टोरी वाटत असते. त्याला असं वाटत असतं की या दोघींनी गुन्हा केला आहे आणि तो लपवण्यासाठी यांनी एक स्टोरी तयार केलेली असते. म्हणून अर्णव म्हणतो, काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या कुठल्याही बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुम्ही माझ्या आईची एक बाजू ऐकून तरी घ्या. एक फोटो बघून तुम्ही तिच्यावरती आता नको नको ते आरोप करू नका. एका फोटोवरून तुम्ही कुणाचं कॅरेक्टर ठरवू शकत नाही. पण इथे अर्णव म्हणतो, पुरावे घेऊन यायचं आणि मगच माझ्याजवळ बोलायचं, माझ्याशी बोलायला यायचं नाही. तेव्हा इथे अर्णवचं बिहेवियर एकदम चेंज झालेलं असतं. तो त्याच्या आईच्या बाबतीत किती इमोशनल आहे, किती तो प्रोटेक्टिव्ह आहे ही गोष्ट आता लक्षात आलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणते, काहीही झालं ना तरीसुद्धा आता अर्णवला लवकरात लवकर समजावून सांगितलं पाहिजे, त्याचा गैरसमज दूर केला पाहिजे. अर्णव सर जे काही वागतायत ते अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, ईश्वरीने ठरवले काहीही झालं तरीसुद्धा आईच्या बाबतीत झालेला अर्णव सरांचा गैरसमज मी दूर करणार. माझ्या आईची काही चूक नसताना दुसरं कुणीतरी इथे रमाकांत काका आणि माझ्या आईला फसवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझ्या आईची किती बदनामी झाली याचा विचार कुणी करतच नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला आता मदत करणारी व्यक्ती असते ते म्हणजे आपले अविनाश मामा. अविनाश मामा आता ईश्वरीला मदत करणार असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता अविनाश मामा आणि ईश्वरी या दोघीजणी अशोक पत्रकार जो आहे त्याची आता भेट घेतात. हा तोच पत्रकार आहे प्रेक्षकांनो, ज्यांनी सतरा वर्षांपूर्वी रमाकांत काका आणि सुप्रिया यांचा तो फोटो एका चुकीच्या पद्धतीने इथे आता पेपरमध्ये छापून आणलेला असतो आणि तो फोटो आता त्याच्यामुळे छापून आलेला असतो. त्याला ही माहिती कुणी दिली, त्याला त्याच वेळेला तिथे कुणी बोलावलं, त्यावेळचा नावाजलेला पत्रकार त्या ठिकाणी अचानकपणे कसा काय आला, या सगळ्याच्या मागे कोण आहे हे शोधून काढण्याचा प्रयत्न प्रेक्षकांनो आता ईश्वरी आणि मामा या दोघांनी केलेला असतो. आणि जेव्हा इथे आता अशोक पत्रकाराला पकडल्यानंतर इथे ईश्वरीला वाटलेलं असतं की दुसरं कुणाचं तरी नाव येईल, म्हणजे वल्लरीचं वगैरे. पण प्रेक्षकांनो, इथे आता उदयकांतचं नाव समोर आलेलं असतं. उदयकांत राजशिर्खे याचं नाव पत्रकाराने घेतलेलं असतं आणि त्याला तिथे बोलवणारी व्यक्ती ही आता अर्णवची काका असते.
अर्णवच्या काकांनी उदयकांत राजशिर्के यांनी आता त्या पत्रकाराला त्या ठिकाणी आपल्या भावाची बदनामी करण्यासाठी बोलावलेलं असतं. ही गोष्ट जेव्हा अर्णवला कळते तेव्हा अर्णव आता उदयकांत राजशिर्के याच्या त्या घरामध्ये घुसून त्याला त्याच्या घरातून बाहेर काढतो आणि त्याची चांगली धुलाई करतो. त्याला इथे पाणीसुद्धा प्यायला देत नाही एवढी त्याची धुलाई करतो. आणि सतरा वर्षानंतर का होईना पण इथे अर्णवने त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा दिलेली असते. पण प्रेक्षकांनो, फक्त आता उदयकांतचंच नाव समोर आलेलं असतं, खरी मेन सूत्रधार वल्लरी आहे ते अजून समोर आलेलं नसतं. पण तरीसुद्धा प्रेक्षकांनो, निदान इथे सुप्रिया आणि रमाकांत काका आणि त्याचबरोबर सात्विका या सगळ्यांच्या मागे पडलेली व्यक्ती ही सुप्रिया नव्हती, तर रमाकांत काका यांचा सख्खा भाऊ उदयकांत राजशिर्के होता. हे जेव्हा अर्णवला कळतं तेव्हा अर्णवच्या लक्षात सगळ्या गोष्टी येतात की उदयकांतला पहिल्यापासूनच माझ्या वडिलांची प्रॉपर्टी हवी होती, माझ्या आई-वडिलांचा सुखी संसार त्याच्या नजरेत खुपत होता. ही गोष्ट अर्णवला आधीपासून माहीत होती आणि म्हणूनच अर्णवने त्याचं नाव समोर आल्या आल्या त्याला धडा शिकवलेला असतो आणि सुप्रिया आणि ईश्वरीला माफ केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं अर्णव ईश्वरी आता दोघेजण एकमेकांबरोबर चांगले बोलत नसतात, म्हणजे ईश्वरी नाही पण अर्णव. इथे आता ईश्वरीकडून जी चूक होत नाही त्या चुकीसाठी सुद्धा अर्णव सगळ्यांच्या समोर तिला ओरडतो, कारण त्याच्या आईचा फोटो स्टोरूममध्ये कुणी ठेवला आणि तो इतका खराब कुणी केला, तर तो ईश्वरीने ठेवला होता असं वल्लरी सांगते. तेव्हा अर्णव आता सगळ्यांच्या समोर वल्लरीवरती चिडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईचा फोटो स्टोरूममध्ये नेऊन ठेवायची? बरं ठेवलास तर ठेवलास, त्याला कवर करता आलं नाही तुला? तेव्हा ईश्वरी म्हणत असते, मी काही केलेलं नाही आहे, मी खरंच सांगते, मी हा फोटो स्टोरूममध्ये नेऊन का ठेवू? वल्लरी म्हणते, वा गं वा, मी तुला काही वस्तू ठेवायला सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये तू इथे अर्णवच्या आईचा सात्विका ताईंचा फोटो ठेवलास आणि आता नाहीच म्हणतेस, मी बघितले तुला ठेवताना. तेव्हा इथे वल्लरी म्हणत असते, ठीक आहे, सॉरी सॉरी मामी, सॉरी अर्णव सर, हा फोटो चुकून ठेवला गेला असेल, पण मी मुद्दामून काही केलेलं नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीबरोबर नीट बोलत नाही आहे, नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी तणाव आहे हे आता सगळ्यांच्या लक्षात येत असतं, पण आता मामांच्या लक्षात येतं. मामा अर्णवला विचारतात सुद्धा की अर्णव काय झालंय, तू ईश्वरीजवळ नीट का बोलत नाहीस, तिच्यावरती सतत चिडचिड करायला लागलायस, त्यांच्या घराच्या बाबतीत सगळी जबाबदारी तू घ्यायचास, पण आता ती आकाशला द्यायला लागलायस, नक्की काय घडलंय काही सांगशील का?
तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणत असतो की मामा काही घडलेलं नाही आहे. तेव्हा मामा म्हणतात असं कसं, तू ईश्वरीजवळ बोलताना दिसतच नाही, नाहीतर एरवी तिची किती काळजी घ्यायचास मला माहिती नाही आहे का? तू ईश्वरीच्या बाबतीत किती इथे इमोशनल आहेस, प्रोटेक्टिव्ह आहेस, मला तर सगळं माहिती आहे ना. मग का तू माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतोयस? सांग मला नक्की काय घडलं आहे, काय भांडण झालं आहे का तुमच्या दोघांमध्ये? ईश्वरी तुला काही बोलली का? तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो ती मला काही बोललीच नाही आहे ना, त्याचा मला जास्त राग आला आहे. तेव्हा मामा म्हणतात म्हणजे? तेव्हा अर्णव म्हणतो मामा जाऊ दे ना, मला काम करू दे, मला या विषयावरती काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा इथे आता ईश्वरी रडत बसलेली असते. तेव्हा मामा येतात आणि म्हणतात की ईश्वरी काय झालं, मला काही सांगायचं आहे का? ईश्वरी म्हणते नाही मामा काही नाही. तेव्हा इथे ईश्वरी आता रडत असते. मामांना बघून घाईघाईने आपले डोळे पुसते. मामा म्हणतात घाईघाईने डोळे पुसून काय होणार आहे, मनातलं दुःख तुझ्या काही कमी होणार आहे का? जर होणार असेल तर ठीक आहे, तुझ्या मनातलं दुःख तेव्हाच कमी होईल जेव्हा तू मला सांगशील ना, मी तुझी काहीतरी मदत करू शकेन. हे बघ बाळा सांग ना, मी तुझा मामा आहे, तुझाही मी मामाच आहे, तुझ्या आईचा भाऊ समज आणि सांग. तेव्हा इथे ईश्वरी जोरात रडायला लागते. ती म्हणते मामा कसं सांगू कळत नाही आहे, तुम्हीही विश्वास ठेवाल की नाही असं वाटतंय मला. तेव्हा इथे अविनाश मामा म्हणतात हे बघ ईश्वरी बेटा, मी तुला आणि तुझ्या कुटुंबांना चांगलं ओळखतोय, तुम्ही साधी आणि सरळ माणसं आहात, एवढं तर मी तुम्हाला ओळखलंय ना. तुम्ही मुद्दामून कधी कुणाला त्रास देणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे, तुम्ही कधीच कुणाला दुखावणार नाही, मग तुमच्याकडे होऊन अशी काय चूक झाली असेल सांग बरं मला, नक्की काय घडलंय? अर्णव तुझ्यावरती इतका रागवायला का लागलाय, का तो चिडचिड करतोय आणि तू ते सगळं सहन पण करतेस, त्याला उलट उत्तर देत नाहीयेस, तू गप्प राहतेस, याचा अर्थ काय होतो, काय घडलंय तुझ्या हातून? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते माझ्या हातून काही घडलेलं नाहीये, पण सर काही वर्षांपूर्वी माझ्या आईच्या बाबतीत मात्र खूप काही घडून गेलं होतं आणि जे मला आता कळतंय. तेव्हा इथे रमाकांत काका आणि सुप्रियाचा तो फोटो ईश्वरी आता अविनाश मामांना दाखवते आणि म्हणते मामा हा बघा, हा फोटो बघा. तेव्हा मामा म्हणतात हे सगळं काय आहे? तेव्हा मग इथे स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत जेवढ्या गोष्टी ईश्वरी अर्णवबरोबर घडल्या त्या सगळ्या आता ईश्वरी मामांना सांगते. अचानकपणे आमच्या रूममध्ये हे फोटोचं येणं, हे फोटो कुठून आले मला माहिती नाही आहे. हे फोटो जेव्हा मी बघितले मला इतका मोठा धक्का बसला की मला चक्कर आली, मी आजारी पडले आणि मी माझ्या आईला विचारायला गेले होते की या फोटोमागे नक्की काय सत्य आहे, पण तेव्हा अर्णव सर बरोबर होते आणि नंतर मला काही विचारता आलं नाही. आणि ज्या वेळेला हे फोटो अर्णव सरांना दिसले तेव्हा त्यांनी जाऊन माझ्या आईवरती नको नको ते आरोप केले. तेव्हा माझ्या आईने मला सगळं काही सांगितलं. ती म्हणाली की ती अर्णव सरांच्या वडिलांना ओळखतसुद्धा नव्हती, ती फक्त तिथे इंटरव्ह्यूसाठी गेली होती.
आणि तेव्हा अर्णव सरांच्या वडिलांना चक्कर आली आणि सावरतानाच फक्त त्यांचं डोकं आईच्या खांद्यावरती पडलं आणि तेवढ्यातच तिथे पत्रकार आले आणि त्यांनी हे फोटो काढले. माझी आई म्हणाली की त्यांची साधी ओळखसुद्धा नव्हती, पण त्यांना एका बाईने फसवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याबरोबर एक माणूससुद्धा होता, एक व्यक्तीसुद्धा होता. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, मामा मी खरंच सांगते, माझी आई खरं बोलते. त्यावेळेला त्या बिचारीला खूप काही सहन करावं लागलं होतं, तिचीसुद्धा बदनामी झाली होती. आणि तेव्हाच माझी आई माझ्या वडिलांना भेटली आणि त्यांना सगळं सांगितल्यानंतर वडिलांनी तिच्यावरती विश्वास ठेवत लग्नही केलं. पण या सगळ्यामध्ये आता अर्णव सरांना ही गोष्ट कळली तर त्यांना वाटते की माझी आई त्यांच्या आईची गुन्हेगार आहे, माझ्या आईमुळे त्यांच्या आईने इथे आत्महत्या केली आहे आणि इथे माझ्या आईबरोबर ते बोलतसुद्धा नाही आहेत, उलट तिला गुन्हेगार समजतायत आणि मलासुद्धा की ही गोष्ट मला माहिती होती पण मी त्यांना सांगितली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना कळायच्या आधी दोन दिवस आधीच मला ती गोष्ट कळली होती. तेव्हा इथे मामा म्हणतात की अर्णवचा गैरसमज झाला आहे, मलासुद्धा वाटतं की तुझी आई असं कधीच करणार नाही, एका व्यक्तीचा भरलेला संसार कधीच मोडणार नाही, त्यामुळे तू आता काय करणार आहेस ते मला सांग. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रियाचा ईश्वरीला फोन आलेला असतो. त्यावेळेला पेपरमध्ये बातमी छापून आणणारा तो पत्रकार, त्याचं नाव आणि पत्ता इथे सुप्रियाला मिळालेला असतो. संजय काकांनी तो जपून ठेवलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, संजय काका आता इथे तिला सांगतात की हे बघ, असा इथे ॲड्रेस आहे आणि त्याच्यामध्ये त्या माणसाचं नावसुद्धा आहे, त्याचं नाव असतं अशोक, अशोक पत्रकार. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, आता तो पत्रकारसुद्धा थोडासा वयस्कर झालेला असतो, पण तो पत्रकार आपल्याला नक्की सापडेल. तेव्हा त्याची आता बरीचशी माहिती आता गोळा करण्यात आलेली असते. ईश्वरीला त्या पत्रकारांबद्दल कळल्यानंतर इथे आता ईश्वरी मामाला सांगते की मामा, तो पत्रकार, त्याचं नाव आणि ॲड्रेस. तेव्हा मामा आता त्याचा शोध लावतात आणि मग तो पत्रकार आता सध्या कुठे काम करतोय हे मामांना कळलेलं असतं. तेव्हा इथे मामा म्हणतात की चल ईश्वरी, आता आपल्याला इथे एक नाटक करावं लागणार आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी आणि मामा दोघे जण पोलिसांच्या वेशात गेलेले असतात आणि पोलिसांच्या वेशात जाऊन पत्रकारांना आता माहिती विचारत असतात. तेव्हा इथे मामांनी सगळी तयारी अगदी छान पद्धतीने केलेली असते. इथे आता आपल्याला एखादी माहिती जर काढून घ्यायची असेल तर आपल्याला आता थोडंसं वाकडं व्हावं लागणार आहे हे मामांना कळलेलं असतं. तेव्हा इथे पोलिसांच्या वेशात जाऊन त्या पत्रकारांना भेटून इथे आता सतरा वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेची आता पुनर्तपासणी होत आहे. या माहितीची आम्हाला आता खरीखुरी माहिती हवी आहे असं आता मामा म्हणतात. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की ही बातमी तुम्ही जेव्हा पेपरमध्ये छापून आलीत तेव्हा ही बातमी खरी आहे की खोटी आहे तुम्ही पडताळून बघितली नाहीत का? म्हणजे तुम्ही सरळ हा फोटो कसा काय छापून दिलात? नक्की तिथे काय घडलं याचा तुम्ही विचार केलात? तेव्हा इथे आता तो पत्रकार म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही? तिथे इथे रमाकांत राजशिर्के एका मुलीबरोबर होते आणि तोच फोटो आम्ही काढला ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो तुम्ही फोटो काढलात, पण शहानिशा केलीत का की फोटो खरा आहे की खोटा आहे? तेव्हा इथे पत्रकार म्हणतात, आता आम्हाला जी माहिती देण्यात आली त्याच्यावरतीच आम्ही विश्वास ठेवला ना. तेव्हा इथे मामा म्हणतात, कुणी माहिती दिली होती तुम्हाला त्यावेळेला? तेव्हा इथे तो माणूस म्हणतो की त्यावेळेला त्यांच्याच भावाने आम्हाला ही माहिती दिली होती. मग भाव कधी आपल्या भावाबद्दल खोटं बोलेल का? तेव्हा मामा म्हणतात, कुठल्या भावाने? तेव्हा इथे उदयकांत राजशिर्के यांनीच तर आम्हाला फोन करून त्या ठिकाणी बोलावलं होतं. आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवूनच ही बातमी छापून आणली आहे. आम्ही आमच्या मनाने काही केलेलं नाही आहे. तेव्हा इथे आता अविनाश मामा म्हणतात की ठीक आहे, आता आम्ही निघतो. त्यांच्याबरोबर अजून कोणी होतं का? तेव्हा ती बाई कोण होती जी त्यांच्याबरोबर होती? तेव्हा ते म्हणतात, त्यांचं नाव माहिती नाही, पण आम्हाला उदयकांत राजशिर्के यांचाच फोन आला होता. त्यांनीच तर आम्हाला आतमध्ये पाठवलं होतं केबिनमध्ये. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणते, हो का? मग ही बातमी तुम्हाला आता अजून एका व्यक्तीसमोर सांगावी लागणार आहे, चला आमच्याबरोबर. तेव्हा ईश्वरी त्यांना आता अर्णवच्या समोर घेऊन येते आणि म्हणते की सांगा सर, सतरा वर्षांपूर्वी तुम्हीच ही बातमी छापून आणली होतीत ना? तेव्हा तो पत्रकार म्हणतो, हो. तेव्हा इथे कुठल्या माणसाने तुम्हाला फोन करून तिथे बोलावलं होतं? तर तो माणूस म्हणतो, उदयकांत राजेशिर्के यांनी यांनी आम्हाला फोन केला होता आणि सांगितलं की केबिनमध्ये या आणि फोटो काढा म्हणून आणि अशी बातमी छापून आणा. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, या आता कहाणीची शहानिशा न करता त्यांच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही सरळ ही बातमी छापून आणलीत. नक्की तो माणूस काय करतोय? अहो चक्कर आलेला माणूस खांद्यावरतीच डोकं ठेवणार ना, की काय करतोय तो माणूस? तुम्हाला या फोटोमध्ये असं काय दिसलं? एक बाई जी जिथे इंटरव्ह्यूसाठी गेली आहे ती मुलगी कावरी बावरी झाली, हेच दिसतं या फोटोमध्ये आम्हाला. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, हे सगळं तुम्ही त्या माणसाच्या सांगण्यावरून केलंय, खरं बोलताय तुम्ही? तेव्हा इथे पत्रकार म्हणतात, हो, उदयकांत राजशिर्के यांनीच फोन केला होता. तेव्हा अर्णव आता पुन्हा उदयकांतच्या घरी जातो, त्याचा तो पत्ता मिळवतो, तिथे जाऊन त्याला घरामध्ये घुसून आता मार मार मारतो आणि तेव्हा खूप मारल्यानंतर तो विचारतो की या फोटोमागचं सत्य सांग, हे सगळं काय आहे? हे सगळं तू मुद्दामून केलंस ना? तेव्हा इथे आता जोर जोरात उदयकांत हसायला लागतो आणि म्हणतो, हो मी मुद्दामून केलं, माझ्यामुळेच तर तुझे आई आणि वडील एकमेकांपासून वेगळे झाले ना. तुझ्या आईच्या इथे आत्महत्यामागे माझाच हात आहे आणि तुझ्या वडिलांनासुद्धा माझ्यामुळेच घर सोडावं लागलं. मीच तर त्याची बदनामी केली ना. कोण कुठली ती मुलगी, तिला इंटरव्ह्यूला पाठवलं आणि बदनामी केली तुझ्या बापाची. काय करणार आहेस रे तू? तू काय माझं आता वाकडं करणार आहेस सांग ना. तेव्हा अर्णवला इथे आता उदयकांतने सगळं काही सांगितलेलं असतं दारूच्या नशेत बोललेल्या ह्या उदयकांतला आता अर्णवने चांगला चोप दिलेला असतो आणि सतरा वर्षानंतर का होईना पण आपल्या आई वडिलांच्या इथे अपमानाचा, त्यांच्या बदनामीचा बदला घेतलेला असतो आणि उदयकांतला इथे आता अरेस्ट करायला सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, उदयकांतला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा तर मिळालेली असते, पण वल्लरीचं नाव अजूनही समोर आलेलं नसतं. खरा गुन्हेगार उदयकांत आहे हे समजल्यानंतर इथे आता ईश्वरी आणि सुप्रियाला अर्णवने माफ केलेलं असतं आणि त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून दिलेली असते. आणि सतरा वर्षांपूर्वीची ही माहिती अर्णवने खूपच हुशारीने आता सोशल मीडियावरून सगळीकडून ती माहिती आता डिलीट करायला सांगितलेली असते. कुठेही माहिती येता कामा नये, कारण ती चुकीची आहे हे आता अर्णवने सांगितलेलं असतं.